सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वसंत व्याख्यानमालेला सोमवार 8 जुलैपासून सुरुवात झाली आहे. विश्रामबाग येथील स्त्री सखी महिला मंडळाच्या हॉलमध्ये महापालिकेच्या वसंत व्याख्यानमालेस सुरुवात झाली. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. पहिल्या दिवशी आयुष्याची चित्रकथा या विषयावर उपारकार लक्ष्मण माने यांनी पहिलं पुष्प गुंफलं. मंगळवारी 9 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता तासगावचे डॉक्टर बाबुराव गुरव यांच्या मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी साने गुरुजी यांच्या विषयावर दुसऱ्या दिवशीचं पुष्प गुंफलं. यावेळी साने गुरुजींचा जीवनपट उलगडताना बाबुराव गुरव म्हणाले की साने गुरुजींच्या पत्रव्यवहाराचे पुस्तक काढले पाहिजे. साने गुरुजींनी अत्यंत सुंदर पत्र लिहिलेत. साने गुरुजींचे अश्रू हे माणसं घडविणारे आहेत. चारित्र्य, संस्कार, संवेदनशीलता, त्याग, कष्ट आणि साधेपणा यांचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे साने गुरुजी आहेत. चळवळीत साने गुरुजींनी पोलिसांनी मारहाण केली होती, पण मारहाण होत असतानाही ते चळवळीत सक्रिय होते, असंही बाबुराव गुरव म्हणाले. ज्येष्ठ समाजसेवक वि. The. Barve यांनी प्रास्ताविक केलं. उद्या बुधवार 10 जुलै रोजी वसंत व्याख्यानमालेचा समारोप होणार. समारोपाच्या दिवशी सायंकाळी 5 वाजता किर्लोस्करवाडी येथील दत्तात्रय मानगडे यांनी ग्रामीण कथाकथन होणार.
मग शिस्ती शिस्तीत बोलणार. ते वर्गात शिकवायचे कसे, बाकीचं कसं. बाबूजी पाटणकर हुतात्मा झालेले, त्यांनी एक महिना 1000 स्त्रिया खेड्यातल्या जमा करून साने गुरुजींचं एक महिना अभ्यास शिबिर ठेवलं. त्या अभ्यास शिबिराच्या उद्घाटनाला आचार्य अत्रे आले आणि आचार्य अत्रेंनी लिहिलं होतं की रात्री सुद्धा हा माणूस कंदिलावर काहीतरी लिहित बसलेला असायचा, पत्र बित्र लिहायचा, सगळ्यांना, विद्यार्थ्यांना वगैरे सगळ्यांना मोठी मोठी पत्र लिहिणार. साने गुरुजी पत्र, सदाभाऊ, साने गुरुजीच्या पत्रव्यवहाराचा पुस्तक निघाले का नाही मला माहिती नाही. निघाला असेल तर चांगलंच आहे, मला द्या, आणि निघाला नसेल तर ती काढायला पाहिजे. फार सुंदर पत्रव्यवहार त्यांचा साने गुरुजींचा. तर असा हा माणूस स्वातंत्र्य चळवळीमध्ये, म्हणजे ज्यावेळा अत्रे ते सांगून टाकतो सुरुवातीला, साने गुरुला म्हणायचे रडूबाई आहे, असं कुठं चालतंय का, दडूबाई आहे. साने गुरुजी काही उत्तर देत नाही, पण खांडेकरांनी उत्तर दिलं. खांडेकर म्हणले, बाबूराव म्हणजे अत्रे यांना बाबूराव म्हणायचे, बाबूराव म्हणले साने गुरूंच्या अश्रूंना विद्रोही रसायनाचं सामर्थ्य.
त्यांचे अश्रू हे माणसं घडवणारे असतात वगैरे ते खांडेकरांनी फार सुंदर केलं. आता हे म्हणणारे अत्रे, अत्रेने त्यांच्यावर चित्रपट काढला आणि त्यांच्या निधनानंतर मृत्यूचे चुंबन घेणारा महाकवी म्हणून त्यांच्यावर लेख लिहिला. तो मी शिवाजी विद्यापीठामध्ये अभ्यासक्रमाच्या मंडळात असल्यामुळं ते अभ्यासक्रमात टाकला मुलांना वगैरे. तो अक्षरशः मुलाचे थिजून बसायची ऐकायला आणि त्या वर्गातली नसलेली पोरं येऊन बसायची वर्गात. ते चारित्र्य, संस्कार, संवेदनशीलता, त्याग, कष्ट, साधेपणा याचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे साने गुरुजी. चळवळीमध्ये साने गुरुजींना पोलिसांनी प्रचंड मारहाण केली, प्रचंड. ते तो सुद्धा चित्रपट निघालेला आहे, त्यामध्ये ते दाखवलेलं आहे सगळं. म्हणजे इतकी मारहाण सहन करून साने गुरुजी चळवळीमध्ये अखंड राहिले. चळवळीमध्ये काम करत असताना त्याच वेळा राजकीय पक्षांचा उदय झाला. ते सुरुवातीला 1885ला काँग्रेस निघाली, लगेच संस्था निघाली, त्यांचा पक्ष काढला आणि असं करत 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 वेगवेगळे राजकीय पक्ष आपल्याकडे निघाले. सुरुवातीचा काळ असा होता की ब्रिटिशांच्या विरोधी का आंदोलन करायचं हे लोकांना कळत नव्हतं. काही लोक करत होते, पण लोक म्हणजे एक चुकीचं आहे. कारण साहेबां एका कवीने लिहिलं होतं, साहेबाचं फॉर्म लय हिकमतीर, बिन बैलाची गाडी यानं हाकली, पोत्याचा सदरा घालून राहायचं. आता पोत्याचा सदरा घालणं एका मोठ्या पैलवानानं, एका मोठ्या तलाठ्यानं, एका मोठ्या पाटलानं पोत्याचा सदरा घालायचा, ती प्रेरणा कुठं? आणि आज आम्ही माणसं कुठलीही वस्तू खरेदी करताना ती फॉरेनची आहे का पाहतोय, फॉरेनची असली पाहिजे, त्याशिवाय काही खरं नाही.